तुमचे पैसे सतत खर्च होत असतील, बचतच होत नसेल, कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये पैसा फक्त घरातनं बाहेर जातोय असं वाटत असेल किंवा घरात तणाव आहे, भांडण आहे, मानसिक ताण आहे, आजारपणं मागं लागलेली आहेत, दवाखाना सुटतच नाहीये, अशी जर परिस्थिती तुमच्या घरात असेल तर वास्तुशास्त्रानुसार मिठाचा एक छोटासा प्रभावी उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तो कसा करायचा, कधी करायचा आणि मिठाचा हा उपाय इतका फायदेशीर का आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही घराचा जो मुख्य दरवाजा असतो, जो मेन डोअर असतो, तो सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशाचं मुख्य स्रोत मानला जातो. जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असेल तर त्यामुळे कौटुंबिक शांती भंग होते, आर्थिक स्थितीवर त्याचा विपरीत परिणाम होतो, घरातल्यांच्या आनंदावर विरजण पडू शकतं. अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात ज्या कशा सुटतील तेच समजत नाही. घराच्या समृद्धीवर या सगळ्याचा नकारात्मक परिणाम होतो. बऱ्याचदा लोक नकळत अशा ऊर्जेला आकर्षून घेतात, ज्यामुळे घरात संघर्ष, मानसिक अशांतता आणि आर्थिक समस्या निर्माण होतात. हे सगळं टाळायचं असेल तर वास्तुशास्त्रात मिठाचा उपाय अत्यंत प्रभावी मानला गेलाय. मीठ फक्त आपल्या जेवणाची चव वाढवण्यासाठीच उपयुक्त आहे असं नाही बरं का, तर ते एक शक्तिशाली ऊर्जा निर्माण करणारं घटक सुद्धा मानलं जातं. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ते योग्यरित्या ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही आणि घरातली सकारात्मक ऊर्जा वाढते. घरात आनंद राहावा म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर मीठ कसं आणि कुठं ठेवायचं ते आता बघूया. वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरात प्रवेश करणारी ऊर्जा थेट कुटुंबियांच्या जीवनावर परिणाम करते. म्हणूनच तुमचं जे मेन डोर आहे, मुख्य दरवाजा आहे, हा घरातील असा भाग आहे जिथून केवळ लोकच नाही तर विविध प्रकारची ऊर्जासुद्धा प्रवेश करत असते. म्हणून तर आपण दारात रांगोळी काढतो, प्रवेशद्वार सुंदर सजवतो, दार स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. जर ही ऊर्जा सकारात्मक असेल तर घरात सुखसमृद्धी आणि शांती येते, प्रगती होते. कुटुंबातील सदस्यांचे संबंधसुद्धा एकमेकांसोबत चांगले असतात, मानसिक ताण कमी होतो आणि आर्थिकदृष्ट्याही प्रगती होते. या उलट जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून खूप नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असेल तर मात्र त्याचे विपरीत परिणाम घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांवर होतात. सतत वाद होत राहतात, मानसिक अशांतता जाणवते, पैसा घरात टिकतच नाही किंवा पैसे आजारपणात खर्च होतात. अनेक वेळा कठोर परिश्रम करूनही एखादी व्यक्ती म्हणावी तशी बचत करू शकत नाही, अनावश्यक खर्च त्यांची प्रगती होऊच देत नाही. याशिवाय नकारात्मक ऊर्जा आरोग्याच्या समस्याही निर्माण करू शकते. ही परिस्थिती टाळण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर एक सोपा आणि प्रभावी उपाय करता येईल. मीठ, विशेषतः सेंधव मीठ, घराची ऊर्जा संतुलित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते आणि योग्यरित्या वापरल्यास नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहता येतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नक्की करायचंय काय?
जर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे तुमच्या अंगणामध्ये मिठाचं पाणी शिंपडलं तर घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही, असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. जर तुम्हाला तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा कमी करायची असेल तर एक सोपा उपाय म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवलेल्या डोरमॅटच्या खाली रॉक सॉल्ट ठेवा. चिमूटभर सेंधव मीठ घ्या आणि ते एका कागदाच्या पुडीत बांधा आणि तुमचं जे डोरमॅट आहे त्याच्या खाली ते ठेवा. हे मीठ घरात प्रवेश करणारी कोणतीही नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवतं. जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती घरात प्रवेश करते तेव्हा हे मीठ अदृश्यपणे ऊर्जा संतुलन स्थापित करते आणि नकारात्मक प्रभावांना दूर ठेवते. या मिठाच्या उपायाची तुम्ही दर दहा पंधरा दिवसांनी पुनरावृत्ती करू शकता. मित्रांनो, हा वास्तुशास्त्राचा एक उपाय. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर तुम्ही हा उपाय करून बघू शकता. मीठ हे प्रचंड गुणकारी आहे आणि ते सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये राखण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानलं जातं. म्हणून तर बाथरूममध्ये सुद्धा एका काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ठेवायला सांगितलं जातं, विशेषतः खडे मीठ, आणि ते थोड्या दिवसांनी बदलायलाही सांगितलं जातं, कारण बाथरूममध्ये असणारी नकारात्मक ऊर्जासुद्धा त्या मिठामुळे नष्ट होते असं म्हणतात. हो, पण या सगळ्याबरोबरच घरातल्यांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर प्रत्येकाने प्रामाणिक कष्ट, मेहनत हे सगळं करणं आवश्यक आहे. कारण प्रामाणिक कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही. पण हो, आपलं मनोबल टिकून राहण्यासाठी, मनात चांगले विचार येण्यासाठी मात्र या अशा उपायांची मदत आपण निश्चितच घेऊ शकतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.